आपण अ, खूप जणांना असं पाहतो की तो व्यक्ती चिडचिड करतो किंवा ती लेडीज खूप चिडचिड करते, तिचा स्वभावच चिडका आहे. पण नाही, तसं नाहीये. त्या व्यक्तीचं त्या दिवसामध्ये तिने जे ठरवलंय ते काम ती जर छान करू शकली, ती बरोबर नॉर्मल असते, चिडचिड नाही करत. सगळ्यांमध्ये केअर करणं, लव्ह करणं, सगळ्यांचं प्रेमाने बोलणं ही क्वालिटी आहे. पण व्यक्तीचं काम जर ते वेळेवर नाही झालं तर मग त्याला प्रेशर येतं त्या व्यक्तीला आणि प्रेशर आलं की ॲटोमॅटिक तिला त्या विचाराने त्रास व्हायला लागतो, ती ओव्हर थिंकिंग करायला लागते आणि ॲटोमॅटिक तिची चिडचिड वाढते. तर इथून पुढे जर तुम्हाला कोणी चिडका स्वभावाचा जो व्यक्ती दिसला ना, तर तो काही जन्मल्यापासून चिडका नाहीये, त्याचे काही कामं तो वेळेत करू शकला नाही किंवा त्या व्यक्तीला त्या व्यक्तीला ते काम करताना स्वतःला स्थिर ठेवता नाही येत, म्हणून तो चिडचिड करतो. तर त्या व्यक्तीला असं तुम्ही समजून घेतलं पाहिजे की तो व्यक्ती का चिडचिड करतोय. तर तुमची पण जर चिडचिड होत असेल तर फक्त दोन तीन पॉईंटकडे लक्ष द्या. चिडचिड होण्याचे कारण आहेत की आपली एनर्जी लो होणं, आपला जो खास वेळ आहे त्या वेळेत आपण काम न करता दुसऱ्या गोष्टीला वेळ देतोय. तिसरा पॉईंट असा आहे की आपलाच फोनमुळे आपला वेळ जातो आणि ती चिडचिड आपण घरातल्यांवरती काढतो. असं जर होत असेल तर या पॉईंटकडे लक्ष द्या आणि स्वतःची चिडचिड कमी करा आणि स्वतः खूप छान ठेवून त्या दिवसाचा आनंद घ्या. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा.